वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. भाग चौथा, अवताराचे व्यवस्थापन. आपण आधी पाहिले की ब्रह्मदेव पृथ्वीदेवी आणि इतर देवतांच्या प्रार्थनेनंतर संतुष्ट होऊन भगवान विष्णू म्हणाले, माझ्या आदेशानुसार तुम्ही सर्वजण आपापल्या अंशरूपाने आणि आपापल्या पत्नीसहित यदुकुळात जन्म घ्या. मी सुद्धा अवतार घेईन, पृथ्वीचा भार दूर करेल. माझा अवतार देखील यदुकुळातच होईल. मी तुमचे सर्व कार्य सिद्धीस नेईल. वेद माझी वे वाणी, ब्राह्मण मुख आणि गो शरीर आहे. सर्व देवता माझे अंग आहे. साधू पुरुष हे तर माझ्या हृदयात निवास करणारे माझे प्राणच आहे. तेव्हा प्रत्येक युगामध्ये जेव्हा दांभिक दुष्टाद्वारे यांना त्रास होतो, तेव्हा धर्म, यज्ञ आणि दया यांच्यावर आघात होतो, तेव्हा मी स्वतःला भूतलावर प्रगट करतो. यावर ब्रह्मदेवाने विचारले, माझ्याकरता कोणते ठिकाण आहे? तुम्ही कोठे येणार आहात? तसेच या सर्व देवता कोणत्या घरामध्ये राहतील आणि कोणकोणत्या नावाने ह्या प्रसिद्ध होतील? तेव्हा भगवान म्हणाले, मी स्वतः वसुदेव आणि देवकी जेथे असतील तेथे प्रगट होईल. माझी कला स्वरूप असणारे शेष रोहिणीच्या गर्भातून जन्म घेतील. साक्षात लक्ष्मी राजा भी भीष्मकाच्या घरी मुलीच्या रूपात जन्म घेईल आणि हिचे नाव रुक्मिणी असेल. पार्वती जांबवतीच्या नावाने प्रगट होईल. यज्ञपुरुषाची पत्नी दक्षिणादेवी तेथे लक्ष्मणा नावाचे धार नाव धारण करेल. येथे जी विरजा नामक नदी आहे तीच कालिंदी नावाने विख्यात होईल. भगवती लज्जाचे नाव भद्रा असेल. सर्व पापांचा नाश करणारी गंगा मित्रविंदा हे नाव धारण करेल. जो यावेळेस कामदेव आहे तो रुक्मिणीच्या गर्भातून प्रद्युम्न रूपात उत्पन्न होईल. हे ब्रह्मदेव, प्रद्युम्नाच्या घरी तुमचा अवतार होईल. त्यावेळी तुमचे नाव अनिरुद्ध असेल. हे वसू जे द्रोण या नावाने प्रसिद्ध आहेत ते वृंदावनामध्ये नंद म्हणून राहतील आणि यांची पत्नी धरादेवी ही यशोदा नाव धारण करेल. सुचंद्र हा वृषभानू बनेल. तसेच याची पत्नी जी कलावती धराधामावर कीर्ती नावाने प्रसिद्ध होईल आणि त्यांच्याच घरी श्री राधाजीचे प्राकट्य होईल. मी वृंदावनात गोपीसोबत सदा विहार करेल. हे ब्रह्मदेवा, सुबल आणि श्रीदामा नावाचे माझे मित्र नंद तसेच उपनंद यांच्या घरी जन्म घेतील. अशा प्रकारे माझे इतर जे मित्र आहेत, ज्यांची नावे स्तोदक कृष्ण, अर्जुन आणि अंशु आहेत, हे सर्व नऊ नंदाच्या घरी प्रगट होतील. वृंदावनात जे सहा वृषभानू आहे त्यांच्या घरी विशाल, वृषभ, तेजस्वी, देवप्रस्थ आणि वरुथप नावाने माझे मित्र अवतीर्ण होतील. ब्रह्मदेवाने विचारले, हे भगवान, कोणाला नंद म्हणतात, कोणाला उपनंद म्हणतात, तसेच वृषभानू हे कोणाचे लक्षण आहे?
भगवान म्हणाले, जे गोशाळेमध्ये सदा गायीचे पालन करत असतात तसेच गोसेवा हे ज्यांचे जीवन आहे त्यांना मी गोपाल अशी संज्ञा दिली आहे. आता त्यांचे लक्षण ऐका. गोपालाबरोबर नऊ लाख गायींचे स्वामी जे असतात त्यांना नंद म्हणतात. पाच लाख गायीच्या स्वामीला उपनंद पदाची प्राप्ती होते. ज्यांच्या अधिकारामध्ये दहा लाख गायी असतात त्याचे नाव वृषभानु पडते. ज्यांच्याजवळ एक करोड गायीचे रक्षण होते त्यांना नंदराज म्हणतात. पन्नास लाख गायीच्या अध्यक्षाला वृषभानुवर अशी संज्ञा आहे. पुढे भगवान सांगतात, सुचंद्र द्रोण हे दोघे वृंदावनात अशा प्रकारच्या संपूर्ण लक्षणांनी युक्त गोपराज बनतील आणि माझ्या दिव्य वृंदावनात सुंदर वस्त्र धारण करणाऱ्या चंद्राननाचे गोपसुंदरीचे यूथ असतील. गोपाल कृष्ण भगवान की जय.